बोलण्याचा हक्क आणि अधिकार मला नक्कीच आहे. जगाच्या इतिहासातील सर्वात अवघड अशी युद्धभूमी, लढल्या गेलेल्या लढाईतील सर्वात अवघड अशी लढाई, उणे एकोणसत्तर डिग्री टेम्परेचर, साठ फुटाची बर्फाची चादर, ज्या ठिकाणी जगणं, जिवंत राहणं हीच सर्वात मोठी लढाई, स्वतःचं अस्तित्व टिकवणं ही सर्वात मोठी लढाई. अशा ठिकाणी भारत मातेच्या सुपुत्रांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन पाकिस्तानी सैन्याने जे मुजाहिदीनच्या रूपात या ठिकाणी आले होते त्यांचा हल्ला परतवून त्यांना यमसदनी लावलं. ही कारगिलची लढाई. या कारगिलच्या योद्ध्यांना दोन हजार अकरा पासून निरंतर युवा क्रांती प्रतिष्ठान असेल आणि बाकीच्या ज्या समस्वयी संघटना असतील, जैन माझी संघटना असतील, आपण श्रद्धांजलीचे कार्यक्रम घेतो. पुलवामा अटॅक झाला त्यावेळेस श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण घेतला. उरीचा सर्जिकल स्ट्राईक झाल्यानंतर आपण विजय रॅलीचं आयोजन केलं. या ठिकाणी याच ठिकाणाहून या सर्व भारत मातेच्या सुपुत्रांना फेटे बांधून हलगीच्या तालात आपण इंदापुरातून साखर वाटून हा विजय रॅली या ठिकाणी संपन्न केली. मित्रांनो, का करायचा हा सन्मान, कशासाठी करायचा हा? ही एक प्रेरणा आहे तुम्हा आम्हाला सर्वांना, ज्यांच्या जीवावर, ज्यांच्या भरोशावर आपण आपल्या घरात आपलं कुटुंब, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत असतो. तो सैनिक आपल्या प्राणाची आहुती देतो. खूप प्रकारचे दान असतात, रक्तदान असतं, अन्नदान असतं, वस्त्रदान असतं, पण सर्वात श्रेष्ठ असं बलिदान असतं, प्राणाचं बलिदान. आणि ते बलिदान देणारे तुम्ही सर्व मान्यवर भारत मातेचे सुपुत्र. मी काल फेसबुकला एक पोस्ट टाकली की शंभर जिवंत सिंह उद्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील आणि हे सर्व नरसिंह नरकेसरी तुम्ही सर्वजण आहात. तुमचा सन्मान करायला भेटणं हे आमच्यासाठी सन्मानाचं आहे. म्हणतात की एखाद्याच्या कपाळाला चंदन लावलं तर आपली बोटं सुगंधित होतात. समाजात वावरत असताना आमच्याकडं सैनिकाचा मित्र म्हणून आमच्याकडे सुद्धा आदराने बघितलं जातं. गवळी मेजर असतील, बाळे मेजर असतील, पवार मेजर असतील, तुम्ही सर्वजण, मला आठवतं की पहिल्या कार्यक्रमाला त्यांचा एक शब्द होता, गावातला, तालुक्यातला, जिल्ह्यातला कुठलाही गुंड असू दे, नेता असू दे, जर तुमच्या केसाला कुणी हात लावेल तर हा सैनिक त्या ठिकाणी तुमच्यासाठी उभा असेल.
मित्रांनो, रक्ताची नाती खूप असतात, पण ही धर्माची, देशाची नाती आहे. माझे Shinde major, Pawar major, Galande major हे कुठेही भेटू द्या, अतिशय आनंदाने भेटतात, गळ्याला मिठी मारतात, इतका आनंद वाटतो. माझा बाप, माझा चुलता, माझा भाऊ जो माझा हक्काचा आहे, माझा धर्माचा आहे, तो माझ्यासाठी आहे. कुणाकडून काही देणं नसतं, घेणं नसतं कोणाकडून, फक्त एक सन्मान, एक प्रेम, आपुलकी आपल्याला यांच्याकडून मिळते. आणि हीच आपुलकी मिळवण्यासाठी आयुष्यभर तुमच्या सेवेत, या देशाच्या सेवेत अतिशय चांगलं काम करण्याचे युवा क्रांती प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, मायमाऊलीच्या सर्व कार्यकर्त्या, या सर्वजण या ठिकाणी आपण कटिबद्ध राहूया. आभार प्रदर्शनामध्ये मी सर्वप्रथम आभार मानेल. मी जय हिंद नर्सिंग स्कूलच्या या मुलींचा आभार मानतो. मी नायकोडे सरांना विनंती केली की मला या पंचवीसाव्या वर्ष वर्धापन दिनानिमित्त किंवा या रजत रजत महोत्सवी कार्यक्रमानिमित्त मला यांचं औक्षण करायचं आहे. माता भगिनींना आवाहन केलं. आमच्या सायरा बाबे असेल, मंद्रे मॅडम असतील, बोर मॅडम असतील, आमच्या शेख मॅडम असतील, सोमनीस मॅडम असतील, या जय इन्स्टिट्यूटच्या गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या मुली असतील, या या ठिकाणी औक्षणासाठी उभ्या राहिल्या. तुमचा औक्षण करतानाचा जो आनंद यांच्या चेहऱ्यावर होता, आमच्या चेहऱ्यावर होता, तो लाख मोलाचा होता. आम्ही सिव्हिलियन्स, मी इथं आल्यानंतर विनंती केली की इथं फक्त जे कोणी आर्मीचे असतील, जे अधिकारी असतील, जे वीर माता असतील, वीर पत्नी असतील, ते पुढच्या रांगेत असतील आणि जे सिव्हिलियन्स असतील, जे सैनिकावर प्रेम करतील ते पाठीमागे असतील. माझ्या विनंतीचा तुम्ही सर्वजणांनी सन्मान केला. आपण त्यांना येताना त्यांच्यावर पुष्पहाराचं पुष्पवर्षाव केला. हे कुठेतरी आपण एक उतराई आहे, आपण आपलं एक कर्तव्य करतोय. आता बरेच सैनिकांनी खंत व्यक्त केली, पण माझा कार्यकर्ता किंवा युवा क्रांतीचा कार्यकर्ता, माझे जे मित्र असतील, ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस आम्हाला सैनिक भेटेल त्या त्यावेळेस आम्ही आदराने म्हणतात की नतमस्तक व्हावी अशी खूप सारी कमी मस्तक राहिली आहेत, त्यापैकीच तुम्ही आहात. तुम्हाला बघितल्यानंतर कुणीही असू द्या, आदराने नतमस्तकच होईल. मी या कारगिल विजय दिनाच्या निमित्ताने हे आमचं चौदावं वर्ष आहे सर. चौदाव्या वर्षी आम्ही या सैनिकांबरोबर हा आनंद व्यक्त करतोय, तुमच्याबरोबर आहोत. परमेश्वर कृपेने पन्नासावं वर्ष सुद्धा आम्हाला तुमच्या सर्वांच्या, आमच्या मगर मेजर पण त्यात असावेत, आमचे बाळे मेजर असावेत, गलांडे मेजर असावेत, यांच्या सर्वांच्या उपस्थित आम्हाला पन्नासाचा सुवर्ण महोत्सवी या ठिकाणी करायचा आहे आणि परमेश्वर आपल्याला साथ देईल. माझ्याबरोबर आमचे रोटरी क्लबचे अध्यक्ष मोरेश्वर कोकरे आहेत, आझाद मामा पटेल आहेत, माळुंजकर साहेब आहेत, जे ईडी आहेत, डायरेक्टर आहेत. मी मोरेश्वर कोकरेंना विनंती केली की आपल्यांना या पंचवीसाव्या वर्षानिमित्त यांना सन्मानपत्र किंवा एक छोटीशी ट्रॉफी द्यायची आहे. दोन मिनिटात त्या मित्राने अतिशय आनंदात याला होकार दिला. आपलं कुठलंही काम असू द्या, आमचे रमुआबा फेटे बांधायला तत्पर असतात. मागच्या वीर रॅलीच्या वेळी ज्यावेळेस आपल्याला प्रत्येक सैनिकाला फेटे बांधायचे होते, माळुंज सावकर साहेबांनी हसतमुखाने सगळे फेटे आपल्याकडून दिले. साहेब, मी मोकळा आहे, फाटक्या खिशाचा पण नेटक्या काळजाचा आहे. आमच्याकडे संपत्ती नाही आहे, पण दानशूर व्यक्तित्व आहे. आता तुम्ही बघितलं, धरमचंद लोढांनी म्युझिक सिस्टीम दिली. हे सगळी चांगली माणसं एक सृजन सज्जन सामर्थ्य बरोबर घेऊन आपण या ठिकाणी काम करतो आणि हे काम असंच अखंडित चालू राहील. यानंतर सर्वांनी उभं राहायचंय आणि राष्ट्रगीताने आपण या कार्यक्रमाचा शेवट करणार आहोत आणि नंतर प्रत्येकासाठी नाश्त्याची आणि चहा पाण्याची सोय केलेली आहे, त्याचा आपण आस्वाद घ्यायचा आहे.